श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय मी घेऊन आलेली आहे दृष्ट नजर लागणे, ती आपल्याला कशी उतरवता येईल, त्याचे काय काय उपाय आहेत, काय काय तोडगे आहेत, त्याचा काय फायदा होतो ते मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्याला लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आणि व्यक्तींपासून वस्तूंनाही नजर लागते म्हटलं तरी चालेल. आणि ह्याचा अनुभव प्रत्येक व्यक्तीला आलेला असतो. जेव्हा आपण खूप छान दिसतो किंवा एखाद्या फंक्शनसाठी तयार होतो तेव्हा अचानक आपण आपला डोकं दुखायला लागतं, तब्येत बरी राहत नाही आणि घरी आल्यानंतर असं अस्वस्थ जाणवतं. तेव्हा आपण समजून जायचं की आपल्याला नजर झाली आहे म्हणून. आणि कित्येक अशा लहान मुलांना देखील नजर पटकन होते, कारण आपण लहान मुलं खूप गोंडस असतात, निरागस असतात. ते रेडी होऊन आपण त्यांना गंध पावडर करतो आणि एखाद्या पार्टीमध्ये किंवा बाहेरच्या व्यक्तींसमोर आणतो तेव्हा ते मूल थोड्या वेळाने खूप रडतं, खूप रडतं आणि अंग पण गरम पडतं. तेव्हा आपण समजून जातो नजर लागली. मग आपण जे आपल्याला माहिती ते उपाय करतो आणि नजर उतरवतो. तर असेच काही खास आणि महत्त्वाचे उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. आणि वस्तूंना म्हणाल तर आपलं एखादं सुंदर घर असतं प्रत्येकाचंच, आणि त्या घरामध्ये अचानक एखादी बाहेरची व्यक्ती येते आणि ती आपल्या घरात सगळीकडे बघते, अरे हिच्या घरी टी व्ही आहे, अच्छा अच्छा हिच्या घरी असं आहे, हिच्या घरी तसं आहे, हिच्या घरात किती शांत वाटतंय, आणि आपल्याला तिची निगेटिव्ह नजर आपल्याला लागते ते. आणि थोड्या दिवसामध्ये आपल्याला ते जाणवतं, घरात अस्वस्थ वाटणे, न करमणे किंवा त्रास कुठल्या गोष्टीचा होतो. मग ह्या सगळ्या नजरेपासून, जी नजर आहे अशा विचित्र लोकांपासून आपण कसं स्वतःला प्रोटेक्ट करायचं, कसं वाचवायचं, हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लहान मुलांचं बघायला गेलं तर लहान मुलांना जेव्हा आपण बाहेर काढतो किंवा बाहेर निघ कुठल्या फंक्शन पार्टीमध्ये घेऊन जातो तेव्हा आपल्याला एक दक्षता घ्यायची आहे की कुठेतरी लहान बाळाला काळं लावायचं आहे का. अशाने काय होतं, पूर्वीच्या बघा अगोदरच्या बायका मुलांना मोठा असा टिक्का लावायच्या कपाळावरती. आताच्या आयांना ते खूप ओल्ड फॅशन वाटतं आणि ते आताच्या जनरेशननुसार चालतं, त्यात काही वादच नाही आहे. पण ते का लावायचे, तर मी सगळ्या आयांना सांगू इच्छिते की आपली आता समजा एखादं बाळ आले, इतकं गोंडस आहे आणि ते काळा टिक्का लावलेला आहे. आता समजा मी पाहते तर सुरुवातीला माझी नजर त्या बाळावरती न पडता तो काळा टिक्का मोठा जो दिसतो तिकडे पडणार. मग ती सगळी जी नजरची निगेटिव्हिटी आहे ती त्या काळ्या टिक्क्यावर येऊन पडते आणि बाळाचं रक्षण होतं. त्यासाठी आपला पहिला आई, आजी किंवा आपण आपल्या लहानपणीसुद्धा मोळी मोठी काळी ती थीट लावली जायची. मग आता आपण आपल्या हल्ली आपल्या मुलांना हे सर्व करत नाही, पण हे का जरुरी होतं ते मी सांगत आहे तुम्हाला.
तसंच आता आपल्या वास्तूला अचानक ज्यांच्या घरामध्ये भांडणं असतात अशा बायका आपल्या घरामध्ये येतात आणि त्यांना आपल्या घरामध्ये खूप शांतता, आपल्या घरातलं वातावरण एकदम पॉझिटिव्हिटी जाणवते. मग त्यांच्या मनात कुठेतरी जळतं की अरे हिच्या घरी किती छान आहे. मग तेव्हा आपल्याला थोडीशी नजर लागते. मग या नजरेपासून कसं वाचायचं, तर मी हे वस्तूचं सांगते किंवा वास्तूचं, घराचं किंवा कुठल्या वस्तूचंही सांगते, तुम्ही हे करू शकता. मी घराचं सांगते आत्ता मित्रांनो. तुम्हाला घराच्या मेन डोअरवरती स्वस्तिक काढायचं आहे आणि शुभ लाभ हे करायचं आहे, गुरुवारी करायचं आहे कुंकवाने. अशाने काय होईल, जेव्हा जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती आपल्या दरवाजाच्या बाहेर राहते. हे झालं वस्तूसाठी. आपण वस्तूची नजर अशी काढू शकतो किंवा आपण रक्षण करू शकतो. तर आपल्या स्वतःला जेव्हा वैयक्तिक जीवनामध्ये आपण बाहेर पडतो, सर्वांच्या न निदर्शनास येतो आणि स सर्वांना चांगलं राहायला आवडतं, मग अशा वेळेस आपलं स्वतःचं रक्षण कसं करायचं या वाईट लोकांपासून, नजरेपासून, तर ते त्यासाठी खास टिप्स. जेव्हाही आपण स्वतःला बाहेर घेऊन म्हणजे जेव्हा आपण स्वतः बाहेर जातो व्यवस्थित टापटीप मेकअप करून, तेव्हा आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, जेव्हा आपण फंक्शनहून येतो तर खूप जणांच्या नजरेस आपण पडलेलो असतो आणि अशा निगेटिव्ह लोकांच्याही नजरेस पडतो, ज्याच्या नजरेचा त्रास आपल्याला खूप जाणवतो. अस्वस्थ वाटणे, डोकं दुखणे किंवा तब्येत अचानक खराब होणे किंवा मूड ठीक न राहणे. मग घरी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, या सर्व वाईट नजरेपासून वाचण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला तुमचे हात हे मिठाच्या पाण्याने, मीठ हातात घेऊन स्वच्छ धुवायचे आहेत आणि आंघोळ करायची आहे मिठाच्या पाण्याने नंतर. असं केल्याने तुमच्या जी निगेटिव्ह नजर होती ती सगळी निघून जाईल मित्रांनो आणि खूप हलकं हलकं वाटेल. चला तर मग आजचा उपाय आणि तोडगा बघूया खास काय आहे ते. दृष्ट लागली, नजर झाली तर उतरवण्यासाठी काय करायचं आहे. सर्वांसाठी बुधवारी मारुतीच्या देवळात जाऊन मारुतीच्या खांद्यावरील शेंदूर आणावा व दृष्ट लागलेल्या माणसाच्या कपाळावर लावावा. अशाने काय होईल मित्रांनो, मारुतीराया सर्व म्हणजे विघ्नहर्ता गणपती बाप्पासारखाच मारुतीरायाला आपण पूजलं जातो, संकटमोचन हनुमान म्हणून बोलतो. तसंच आपल्याला हा उपाय खूप प्रभावी ठरणार आहे मित्रांनो. बुधवारी मारुतीच्या देवळामध्ये, बजरंगबलीच्या देवळामध्ये जायचं आहे आणि बजरंगबलीच्या खांद्यावरचा थोडासा शेंदूर काढून आणून दृष्ट लागलेल्या व्यक्तीच्या कपाळाला लावायचा आहे. अशाने सर्व वाईट शक्ती निघून जाईल त्या व्यक्तीमधली. दुसरा उपाय आहे मित्रांनो, वास्तू जागासाठी काय करायचं आहे. जेव्हा वास्तूला आपल्या जागेला नजर लागते किंवा लागू नये यासाठी काय करायचं आहे, शेणाची लहानशी पंती तयार करा करावी.
त्यात गुळाचा खडा, खोबरेल तेल व वात घालून ती पंती पेटवून घराच्या उंबऱ्यावर ठेवावी. अशाने काय होईल की आपल्या वस्तू वास्तू जी आहे, नवीन जागा आहे, त्याला नजर होणार नाही मित्रांनो, आणि आपल्या वास्तूचं रक्षण वाईट नजर एनर्जीपासून वाचलं जाईल, रक्षण होईल. त्याचबरोबर मित्रांनो, आणखीन एक मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये खास असा शंभर टक्के दोनशे टक्के उपाय जबरदस्त सांगत असते, तसाच आजच्या व्हिडिओमध्येही मी सर्वांना सांगते, पण व्हिडिओ खूप मोठा होतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.